नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत कच्च्या हळदीची भाजी. त्यासाठी आपण घेतले आहे अर्धी वाटी तूप, एक वाटी दही, एक वाटी बारीक चिरून कोबी, एक वाटी वाटाणा आणि पाव किलो कच्ची हळद घेतली आहे. आणि त्यानंतर आपण घेतले आहे दोन बारीक चिरलेले कांदे, नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, चार पाच हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं. त्यानंतर आपण काही ड्रायफ्रूट्स घेतले आहे, त्याच्यामध्ये आपण घेतले आहेत मनुके आणि काजू. त्यानंतर आपण थोडेसे खडे मसाले पण घेतले आहे, त्याच्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरी, विलायची आणि आपण नंतर त्यानंतर घेतलं आहे लाल तिखट, जिरे, चवीनुसार मीठ, धना पावडर आणि थोडंसं हिंग. चला तर मग नंतर आपण करूया रेसिपीला सुरुवात. त्या आधी आपण जे आपण ओली हळद घेतली आहे तिला मस्तपैकी बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. ओली हळद बारीक किसून झाल्यानंतर तिच्या ती ती आपण मस्तपैकी तुपात परतून घ्यायची आहे. कढईमध्ये पाच चार पाच चमचे तूप घ्यायचं आणि त्यामध्ये नंतर ती ओली हळद घालायची आणि तिला मस्तपैकी परतवून घ्यायचं. परतवून झाल्यानंतर ती आपण नंतर एका प्लेटमध्ये बा काढून घ्यायची आणि त्याच कढईमध्ये नंतर थोडंसं तूप टाकायचं. तुपामध्ये आपले सर्व खडे मसाले टाकायचे, दालचिनी, लवंग, मिरे, विलायची, जिरे, हिंग. जिरे मस्त तडतडू द्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा पण चांगला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, त्याचा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत. आणि गॅसची फ्लेम ही लो टू हायच ठेवते ठेवायची. आपल्याला ओली हळद ही फक्त हिवाळ्यामध्येच मिळते आणि हिचे खूप सारे औषधी गुणधर्म आहेत. अगदी आपल्या सुक्या हळदीपेक्षाही जास्त ही भाजी आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. त्यानंतर आपण यामध्ये टाकलं आहे आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. नंतर आपण लाल तिखट, धना पावडर टाकणार आहोत आणि ते सगळे एक व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत वाटाणा आणि कोबी, ते पण आपण मस्त त्याच्यामध्ये परतवून घेणार आहोत. आणि फ्लेम ही थोडी लोच ठेवायची, ते जेणेकरून ते खाली लागू नको नाही लागू नये. आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून थोडा वेळ वाफेवरती शिजवू द्यायचं. मटर शिजत आला की त्यामध्ये नंतर आपण घालणार आहोत आपण किसून घेतलेली हळद, ती पण आपण व्यवस्थित परतवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून परतायची आहे वाफेवरती. ही भाजी चवीला खूप छान लागते. तुम्हाला अगदी वाटणार पण नाही की ही ओल्या हळदीची भाजी आहे. आपण ही हळद ऑलरेडी परतून घेतल्यामुळे याची टेस्ट पूर्णपणे बदलते. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत आपण एक वाटी घेतलेलं दही. नंतर आपण पुन्हा छान अशी परतवून घ्यायची आहे.
ओल्या हळदीपासून आपण लोणचं, चटणी आणि भाजी बनवू शकतो. ओली हळद ही अँटीफंगल, अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटीबॅक्टेरियल असे तिचे औषधी गुणधर्म आहेत. त्यामुळे विविध आजारांवर उपयोगी उपयोगी पडते व ती त्वचेचा रंग रंग उजळण्याससुद्धा मदत करते. त्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड केले आहे ड्रायफ्रूट्स, जसे की मनुके आणि काजू. नंतर ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून थोडा वेळ वाफवू द्यायची. ही भाजी आपण अगदी लहान मुलांनासुद्धा देऊ शकतो. त्यानंतर आपण याच्यावरती कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. चला तर तयार आहे आपली कच्च्या हळदीची भाजी.
मिठू गाथा, कशी झाली भाजी मग?
यमी झाली.